रडती बाळा दिदी थांब धर.
काय द्यायचं या?
वडापाव वर ठेवला ना, वडापाव धर.
का ठेवला?
हे का आप्पाने छान असं वडापाव आणले ते. इकडे बघ शुभ्रा, हाय म्हण, हाय हाय म्हण की. शुभ्रा आली बाहेर, आम्हाला चहा प्यायचा आहे अजून. चहा भाकरी छान अशी शेपाची भाजी. होय शुभ्रा, हंबाला पप्पा दावला. आता गुळी ठेवायची मला अजून, चहा पिऊन मग गोळी ठेवायची. इकडे बघ काय करते तू.
एवढ्या शिळा दुधात चेक करते आता.
हा हा हम्म इकडे बघ की, हाय म्हण की.
पाणी टाकते वाईस.
असू दे, ते चाललंय पाव कवा तरी एक घास खायचं, लय तर काय खात नाही पण तेवढंच कवा तर. आणि ते चाललंय इकडे चहा करायचं. इकडं एक पेंडी बास का हो? हम्म एक पेंडी एवढी का दोन करायच्या?
हा दोन चिरकी
दोन छान अशा नीट करून भाजीच्या पेंडी चिरायच्यात. चहा करायचं, आप्पा येत होतं म्हणून थांबलं होतं. मग इकडं आहे भाजी, दोन पेंड्या नीट करून चिरायच्या म्हणजे भाजी बनवायला. शेपाची भाजी बनवायची. सकाळी मेथीची भाजी बनवली होती आणि आता चालली आहे भात झालं.
दोन कपच दूध आहे.
पाणी आता दोन कप दुधाचा चहा पितो आम्ही जास्त करून, पाणी ओतत नाही, पण शिळं दूध ताजं आहे तापवलेलं, मिक्स केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं, असू द्या कसं तरी. चहा ही चहा असतो. दुधाचा चहा केल्या सवय लागली ना की पाण्यातला चहा लयशी करून पिऊ वाटत नाही. शुभ्रा आमची आता झोपीतनं उठली. आज काय दिवसभर व्हिडिओ काढला नव्हता, म्हणलं आता काढावा, कारण की स काल बाजारला जाऊन आलो, तोच काढला होता जाताना येताना, तोच काढून टाकला. असं ब्लर ब्लर दिस दिसले होते, बाहेर क्लिअर दिसते, आतमध्ये ब्लर दिसते. शुभ्रा ए बाळा, ती बघते.
बुकणीचा पुडा नाही ना आता घरात?
नाही चहा पावडर नाही,
राती आणली असती तर
ध्यानातच नाही, चहा पावडर आणावं लागेल. आहे तशी. काय ग शेपाची भाजी म्हण ग, म्हण की कशाची भाजी? शेपाची. पाहुणीच तोंडाला लावती धरून. हे
तिला खाताची आहे ना, तोडून खा की,
तोडून खा की बाळा,
तोडून खा की.
असं तोडून खायचं हो का असा? हा धर. हम्म हम्म तोडून नाही खात नुसतं तसंच. तर बटर आणले छान, बटर कवा खायची तुम्ही?
हे आता होतं
आईला खास करून दोन दोन तीन वेळा सांगितलं आठवडाभर, आणि आता काल आणलं तर काल तर संध्याकाळ झाली, ती सकाळी नाही खाल्लं, आता नाहीत खाल्ले.
सकाळचं नाही ना गं मला खाऊ वाटत, मला दुपारचं असं आवडतं तीन चार वाजता.
चार तीन वाजता बरं, उद्याच्या तीन चार वाजता चहा करून छान अशी बटर खा, बटर खायला वे.
मग तुला दुपार का म्हणत होती चेक कर. हा
अरे देवा, मला काय माहित. मग मला म्हणला का बटर खायच्यात मला चहा कर.
खात नाही तर संध्याकाळ आता खायची तर काय, आता काय होतं,
मग संध्याकाळी जीव वाटेल का आता खाल्ल्यावर?
संध्याकाळी जीव वाटत नाही.
भूकमोड होईल.
अवघडच आहे. माणूस नाश्त्याला खात सकाळ सकाळ, संध्याकाळ पाच वाजता.
मग सकाळचं खाल्ल्यावर जळजळ करतं, सवय नाही का खायची ती.
चला तर ब बोलत बोलत हो का एक भाजीची पेंडी सुद्धा अजून सुटायची बाकी, दोन्ही हाताने सुटल. पण मी बोलत बोलत म्हणलं व्हिडिओ आधी काढून घ्यावा आणि मग नंतर तेवढी भाजी नीट करावा.
बस तिथं राहू दे, हात लावायचा नाही.
शुभ्राचं चाललं की पिठाकडे जायचं.
खाली बसा, खाली बसा, झाकण काढायचं नाही.
शुभ्रा सगळं दडू दडू ठेवायला लागतं शुभ्रासाठी. तर असं द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हा द्यायचं की तेवढा पाव खा.
छान दूध हा.